नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल. येवला उन्हाळी कांदा बाजार भेटली कमी दर 800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3740 रुपये क्विंटल. नाशिक उन्हाळी कांदा बाजार भेटली कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3800 रुपये क्विंटल. लासलगाव उन्हाळी कांदा बाजार भेटली कमी दर 1552 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3580 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3740 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बाजार भेटली कमी दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3750 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा बाजार भेटली कमी दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3550 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3801 रुपये क्विंटल. सिन्नर उन्हाळी कांदा बाजार भेटली कमी दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3420 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3600 रुपये क्विंटल. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा बाजार भेटली कमी दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3681 रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आहेत आत्तापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.